सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक तेरामध्ये आज आपण समास नववा शिकणार आहोत. या नवव्या समासाचं नाव आहे आत्मा विवरण. आत्मा विवरण. स्वामीजी सांगतात, मूळ प्रश्न असा आहे जो मागच्या समासाच्या शेवटी एका श्रोत्याने समर्थांना केला होता की मनुष्याला जीवनामध्ये जी सुखदुःखे भोगावी लागतात ती भोगणारा कोण आहे? परब्रह्म अतिशय निर्मळ, मलहीन, निर्विकारी म्हणजे कोणताही विकार नसलेलं आणि एकरस व अखंड आहे. परब्रह्म अखंड आहे हे खरे आहे, पण त्याच्यामध्ये उत्पन्न होणारी मूळ माया हिचा विचार केला आपण, परब्रह्मामध्ये उत्पन्न होणाऱ्या मूळ मायेचा विचार केला तरी मूळ माया एक अंगाने पंचभूतात्मक आहे आणि दुसऱ्या अंगाने जाणीवयुक्त आहे आणि असे असलेच पाहिजे, कारण या विश्वामध्ये पदार्थांची रचना पाहिली, या विश्वामध्ये जगाची आपण रचना पाहिली, वस्तूची रचना पाहिली तर त्यामध्ये दोन अंगे आढळतात, दोन बाजू आढळतात आपल्याला. प्रत्येक वस्तूला स्थूल किंवा बाहेरचे आणि सूक्ष्म किंवा आतले अशी प्रत्येक वस्तूला दोन अंगे असतात, दोन बाजू असतात. अचेतन म्हणजे निर्जीव पदार्थामध्ये बहिरंग बाह्यरंग पंचभूतांचे असते, तर अंतरंग गुणमय किंवा शक्तिमय असते, गुणवान किंवा शक्तिमान असते. निर्जीव पदार्थामध्ये बहिरंग कसे असते? पंचभूताचे, तर अंतरंग गुणमय किंवा शक्तिमय असते. तर सचेतन म्हणजे सजीव प्राण्यांमध्ये आपला देह जो आहे, कोणताही प्राणी घ्या, तो पंचभूताचा असतो, तर अंतरंग जाणीवमय असते. सजीव प्राण्यांचा बाह्यरंग कसा आहे, शरीर कसं आहे, पंचभूताचे आहे आणि अंतरंग आपलं सर्वांचं, सर्व प्राण्यांचं जाणीवमय आहे. माणसांमध्ये ही जाणीव बरीच निर्मळ स्वरूपात आढळते. जर आपण तुलना केली इतर प्राण्यांची आणि माणसाची, तर मनुष्यामध्ये, माणसांमध्ये ही जाणीव बऱ्याच प्रमाणात निर्मळ स्वरूपात आढळते. देह आणि अंतरीची प्रगत जाणीव, अंतःकरणाची म्हणजे अंतरंगातली प्रगत जाणीव आणि देह यांच्या जोडीला श्री समर्थ माऊलींनी एक सुंदर नाव दिलेलं आहे. ते नाव असं आहे देहात्मयोग. देह आणि आत्मा यांचा मिलाप म्हणून त्याला नाव दिलेलं आहे देहात्मयोग. मूळ मायेत जसा अंतरात्मा तसा विश्वामध्ये विश्वात्मा, जगामध्ये जगदात्मा आणि देहामध्ये तोच जीवात्मा होय. हा जीवात्मा सुखदुःखांचे भोग भोगतो. त्या प्रश्नाचं उत्तर काय? मनुष्याला जीवनामध्ये जी सुखदुःखे भोगावी लागतात ती भोगणारा कोण आहे? तर त्याचं उत्तर दिलं आता, जीवात्मा सुखदुःखांचे भोग भोगतो. मग आता कशा प्रकारे भोगतो, का भोगतो, त्याचं विवरण या समासात केलेलं आहे. देहाला आणि जीवात्म्याला एकमेकांवाचून गत्यंतरच नाही. शरीर आणि जीवात्मा एकमेकांशिवाय राहू शकत नाही, एकाशिवाय दुसरा काही करू शकत नाही. शरीराशी संबंध आल्याने जीवात्म्याला दुःख आणि चिंता करावी लागते. जेव्हा तो शरीराशी संबंधित नसतो जीवात्मा, त्यावेळेला त्याला कसली चिंता नसते, कसलं दुःख नसते. पण शरीराशी योग आला, शरीराशी संयोग आला की मग त्या जीवात्म्याला दुःख करावं लागतं, चिंता करावी लागते. शरीराच्या साहाय्याने जीवात्मा जगतो हे तर अगदी प्रत्यक्ष अनुभवालाच येते. देहाने अन्न खाल्ले नाही तर जीवात्मा कधीच जगू शकत नाही. तसेच जीवात्मा नसेल तर देहाला जिवंतपणा असतच नाही, म्हणजे ते मृत शरीर आपण त्याला नाव देतो मडे किंवा प्रेत. जीवात्मा नसेल तर देहाची अवस्था अशीच होते, देहाला जिवंतपणा असतच नाही. देह आणि जीवात्मा एकमेकांपासून वेगळे करायला जाणे व्यर्थ आहे.
कारण काय? कारण सांगितलं आपल्याला की दोघांच्या संयोगाने माणसाच्या जीवनात सर्व प्रकारची कार्ये घडत असतात. नुसत्या देहाला जिवंतपणा नसतो, तर नुसत्या जीवात्म्याला पदार्थ उचलता सुद्धा येत नाही. नुसता जीवात्मा काहीच काम करू शकत नाही आणि नुसता देह देखील काहीच काम करू शकत नाही, कारण त्याला जिवंतपणा नसतो. एखादा मनुष्य स्वप्नामध्ये जेवला तर त्याचे पोट काही भरत नाही, हे काय सांगायची आवश्यकता नाही. जीवात्मा जेव्हा स्वप्नामध्ये जातो, जीवात्मा जेव्हा स्वप्नामध्ये जातो तेव्हा तो देहामध्ये सुद्धा असतो. त्यावेळेला तो देह सोडून गेलेला नसतो, म्हणून तर आपल्याला जाग येते आणि आपण उठतो. जर झोपेमध्ये असताना जीवात्मा देह सोडून गेला की मग शरीर उठू शकत नाही, आपल्याला जाग येऊ शकत नाही. त्यामुळे जीवात्मा जेव्हा स्वप्नामध्ये जातो तेव्हा तो देहामध्ये सुद्धा असतो. झोपेमध्ये तो हालचाल करतो, हे त्याचे प्रमाण आहे. जीवात्मा आपल्या शरीरामध्ये आहे याचा पुरावा काय? स्वामी सांगतात, झोपेमध्ये असताना सुद्धा जीवात्मा हालचाल करतो. आपल्या शरीराची हालचाल होते झोपेमध्ये, ती कोण करतो? तर हा जीवात्माच करतो आणि याला दुसरं काही प्रमाण आवश्यकता नाही, दुसऱ्या पुराव्याची आवश्यकता नाही. आणि हा तर मोठा चमत्कारच आहे. अन्नरसाने शरीर वाढते. जसजसे शरीर वाढते तस तसा विचारही वाढतो, पण त्याला काही मर्यादा आहे. ती मर्यादा ओलांडली की त्यानंतर म्हातारपण येते आणि म्हातारपणी शरीर आणि विचार दोन्हींचा संकोच होतो, म्हणजे दोन्ही लहान होतात. देह मादक पदार्थ सेवन करतो, नशिले पदार्थ, नशा आणणारे पदार्थ ज्यावेळेला देह सेवन करतो तर त्याचा अंमल म्हणजे परिणाम कोणावर होतो? जीवात्म्यावर होतो आणि तो जीवात्मा भ्रमित होतो, त्याचे भानच नाहीसे होते आणि त्याची सगळी शुद्धी लोप पावते. देहाने विष प्राशन केले तर त्याचा परिणाम होऊन जीवात्मा देह सोडतो, म्हणजे माणसाचा मृत्यू होतो. वाढणे, मोडणे या गोष्टी जीवात्म्याला निश्चितपणे भोगायच लागतात. जाणे येणे, सुख आणि दुःख या गोष्टी देहाशी संयोग झाल्यामुळे जीवात्म्याला अनेक रीतीने भोगाव्या लागतात. मुंग्यांचे वारूळ आपण पाहिलं असेल तर लक्षात येईल, ते आतून पोकळ असते, त्यामध्ये मुंग्यांना जाण्या येण्याचे मार्गच असतात.
समर्थ सांगतात, आपला देहसुद्धा त्या वारुळासारखाच आहे. आपल्या शरीरात नाड्यांचा गुंताडा आहे, त्या आतून पोकळ असतात. आपल्या शरीरातील नाड्या आतून पोकळ असतात. प्राणी अन्न खातो व पाणी पितो. मनुष्यच नाही, सर्व प्राणी अन्न खातो आणि प्राण पाणी पितो. त्याचा परिणाम काय होतो? त्यामुळे अन्नरस तयार होतो. त्या अन्नरसाला वायू श्वासोश्वासाने प्रवाहित करतो आणि त्या वायूबरोबर जीवात्मासुद्धा नाड्यांमधून संचार करीत असतो. नाड्यांमधून जाणीवेचा प्रवाह पण असतो. हे सांगण्याचा येथे हेतू आहे. तहान लागून शरीराला शोष पडला की ते जीवात्म्याला समजते आणि मग तो शरीराला उठून पाण्याकडे घेऊन जातो. मला पाणी पाहिजे असे शब्द जीवात्माच शरीराकडून बोलवून घेतो. शरीर बोलू शकत नाही, शरीर एकटं कोणतीही कृती करू शकत नाही, जीवात्मा ते करत असतो. मला पाणी पाहिजे असे शब्द जीवात्मा शरीराकडून बोलवून घेतो. रस्ता नीट बघून तोच शरीराला चालवतो. जस जसा प्रसंग येईल तस तशी हालचाल तो शरीराकडून करवून घेतो. करून घेत नाही, करवून घेतो. भूक लागली असे जीवात्मा जाणतो, मग तो शरीराला उठवतो आणि जेवायला उशीर झाला म्हणून तो ज्याला त्याला काही बाई अदवा तदवा बोलायला लावतो. बायकोच्या शरीरातील जीवात्मा म्हणतो नवऱ्याला, जेवण तयार झाले, चला. मग हा देहाला सोवळे नेसवतो आणि तातडीने जेवायला नेतो. जीवात्म्याचं काय काम आहे बघा, जीवात्म्याचं कार्य आहे. बायकोने सांगितल्यानंतर जेवायला चला, तो देहाला काय करतो, सोवळे नेसवतो आणि ताबडतोब जेवायला नेतो. देहाला तोच पानावर बसवतो. मग डोळे भरून वाढलेले पान पाहतो आणि हाताला आपोषण करायला लावतो. नंतर जीवात्मा हाताला घास उचलायला लावतो. तोंडापाशी नेल्यावर तोंड उघडायला लावतो आणि दातांच्याकडून नीटपणे अन्न चाववून घेतो. चावून नाही, चाववून घेतो. हा जीवात्मा जिभेमध्ये संचार करून स्वाद आणि सुवास, चव आणि सुगंध यांचा आनंद भोगतो.
जेवताना अन्नामध्ये जर काही केस, काडी किंवा खडा लागला तर तो जाणतो आणि लगेच तो घास थुंकून टाकतो. पदार्थ अळणी झाला तर जीवात्मा मीठ मागतो. आपल्या वाटते शरीर सर्व क्रिया शरीर करताय, शरीर करत नाही, जीवात्मा शरीराकडून करवून घेतो. पदार्थ अळणी झाला तर जीवात्मा मीठ मागतो आणि आगे कागे असे ओरडून बायकोकडे डोळे वटारून रागाने पाहतो. गोड पदार्थ खाताना जीवात्म्याला आनंद होतो आणि पदार्थ गोड नसेल, इतर कोणत्या चवीचा असेल तर तो खाल्ल्यानंतर जीवात्म्याला मोठे वाईट वाटते. वाईट गोष्टीमुळे जीवात्म्याच्या अंतर्यामी क्लेश होतात, जीवात्म्याला दुःख होते. हा जीवात्मा अनेक प्रकारच्या अन्नाची गोडी घेतो, अनेक रसांची चव निवडतो. जे रस चव आहेत, रस माहिती आहे आपल्याला, खारट, तुरट, गोड, कडू हे रस आहेत. या रसांची चव जीवात्माच निवडतो. पदार्थ जर तिखट लागला तर तो डोके झाडतो, मग त्याला ठसका लागतो, मग तोच रागावून बोलायला लावतो, का मिरपूड फार घातली, खापरासारखा हा काय पदार्थ तयार केला आहे. अशा तऱ्हेने कठोर शब्द तो जिभेकडून बोलवतो. तुमचे पक्वान्न फार खाल्ल्याने तहान लागते. तुपाचे पदार्थ जर केले घरामध्ये, पक्वान्न केले तर ते जर आपण जास्त खाल्ले तर तहान लागते, म्हणून तो लगेच तांब्या उचलायला लावतो आणि घटाघटा पाणी प्यायला लावतो. समर्थ माऊली सांगतात की अशा रीतीने शरीरात राहून शरीराच्या द्वारे जीवात्माच अनेक प्रकारची सुखदुःखे भोगतो. जीवात्मा देह चालवतो, जगदात्मा जग चालवतो आणि विश्वात्मा हे विश्व चालवतो. मूळ अंतरात्मा अर्थात एकच आहे. देहामध्ये राहणारा व सुखदुःखे भोगणारा एक जीवात्माच आहे. जर जीवात्मा देहात नसेल तर देह म्हणजे केवळ प्रेत आहे. मनामध्ये ज्या अनंत वृत्ती निर्माण होतात, आपल्या मनामध्ये वेगवेगळ्या वेळेला ज्या वेगवेगळ्या वृत्ती निर्माण होतात त्या सर्व वृत्ती जीवात्मा जाणतो.
आणि सर्व वृत्ती जाणणे हाच तर त्याचा खरा धर्म आहे. त्रैलोक्यामध्ये जितक्या व्यक्ती आहेत त्यांच्या अंतर्यामी जीवात्मा राहतो. जगाच्या अंतर्यामी असणारा जगदात्मा, विश्वाच्या अंतर्यामी असणारा विश्वात्मा, अंतरात्मा किंवा सर्वात्मा अशा रीतीने अनेक रूपे घेऊन सर्वांना चालवतो. त्या अंतरात्म्याला सर्व काही ओळखता येते. तो अंतरात्मा वास घेतो, स्वाद घेतो, ऐकतो, पाहतो, बोलतो, मऊ आणि कठीण ओळखतो. त्याला थंड आणि गरम तात्काळ समजते. अतिशय चतुर असणारा असा जीवात्मा लक्षपूर्वक कितीतरी प्रकारच्या खटपटी करतो. त्या चतुर जीवात्म्याचा उलगडा आपल्यासारख्याला होत नाही, मग कोणाला होतो? खरा चतुर पुरुषच त्याचा उलगडा करू शकतो. यानंतर समर्थांनी वायू व जीवात्मा यांची तुलना करून असे स्पष्ट केले आहे की वायूपेक्षा सुद्धा जीवात्मा अधिक सूक्ष्म आणि कार्यक्षम आहे. जीवात्मा हा वायूपेक्षा जास्त सूक्ष्म आहे आणि वायूपेक्षा जास्ती काम करणार आहे, कार्यक्षम आहे. वारा जेव्हा वाहतो तेव्हा त्याच्याबरोबर सुगंध येतोय खरे, पण तो सुगंध काही काळाने वातावरणात विरून जातो. वारा जेव्हा वाहतो तेव्हा त्याच्याबरोबर धूळ येते, पण ती सुद्धा नाहीशी होते. गरम व थंड, सुगंध आणि दुर्गंध वगैरे गोष्टी वायूबरोबर वाहत येतात, पण त्या फार काळ टिकत नाही. वायूबरोबर रोगही येतात, भूते धावतात, त्याचप्रमाणे धूर आणि धुके सुद्धा येतात वायूमुळे. पण यापैकी कोणतीही गोष्ट वायूसोबत कायमस्वरूपी टिकत नाही. जीवात्म्याशी तुलना केली असता वायू त्याची बरोबरी करूच शकत नाही. जीवात्मा हा वायूपेक्षा अधिक चपळ आणि सूक्ष्म आहे. कठीण पदार्थामध्ये आला कठीण पदार्थामध्ये आला तर वायू अडतो, पण आपल्या आड येणाऱ्या कठीण पदार्थांचा भेद करून जीवात्मा पलीकडे जातो. जीवात्म्याचा कठीणपणा पाहावा तर तो इतका कठीण आहे की त्याचा छंदच करता येत नाही. वाऱ्याचा झडझड असा आवाज येतो, आपल्याला मग जाणीव होते, पण जीवात्मा इतका सूक्ष्म आहे की त्याचा मुळीच आवाज येत नाही. जो कोणी मौन धारण करून जो कोणी मौन धारण करून त्याचे चिंतन करील, मनन करील, त्याला स्वतःच्या अंतर्यामीत तो कळून येईल, जीवात्म्याचे स्वरूप कळून येईल. कोणाला? जो चिंतन करेल, मनन करेल त्याला. शेवटी स्वामीजी असे सांगतात की जे जे उपचार देहाला केले जातात ते ते सर्व उपचार जीवात्म्याला पावतात. देहच नसेल तर जीवात्म्याची मोठी अडचण होते. शरीराला काही चांगले उपचार केले तर ते जीवात्म्याला पावतात. मग शरीराच्या द्वारा जीवात्म्याला समाधान प्राप्त होते. देहाव्यतिरिक्त अनेक उपचार केले तर ते जीवात्म्याला पोचत नाही. फक्त देहाच्या द्वारात जीवात्म्याच्या वासनेचे, जीवात्म्याच्या इच्छेचे समाधान होते. देह आणि जीवात्मा यांच्या संयोगाचे कौतुक असे आहे की अनेक प्रकारचे देह आहेत. देह नसेल तर जीवात्म्याची सर्व बाजूंनी अडचण होते, त्याला अडल्यासारखे होते. देह आणि जीवात्मा एकत्र असताना अक्षरशः असंख्य अगणित गोष्टी होऊ शकतात. दोघांना वेगळे केल्यास खरं करू शकणार नाही, पण केले तर एक एकट्याच्या हातून काही होऊ शकत नाही. दोघांचा संयोग असेल तर विवेकाच्या बळावर त्रैलोक्याचा ठाव आपल्याला घेता येतो. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील तेरा दशकातील आत्माविवरण नावाचा नववा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू.